SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
ही 2 दिवसात ही चर्चा चालू आहे, अमित भांगरे पक्ष प्रवेश करतात, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता मला काहीच माहित नाही, तुमच्याकडनं कळतंय बाबा मला.
त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही
नाही नाही नाही, आता तेच म्हटलं होतं काय बाप नाही बदलणार, त्यामुळं मला काय माहित नाही नेमकं त्यांचं काय. मला तुमच्याकडूनच कळतंय. खरंच करताय का प्रवेश? कोणत्या पक्षात करताय?
आणि आज त्यांनी राधाकृष्ण विखे पाटलांची अमित भांगरे यांची आई सुनीता भांगरे आणि वैभवराव पिचड काही कार्यकर्त्यांनी आज विखे पाटलांची भेट घेतलेली आहे.
हा हा,
काय सांगाल तुम्ही?
नाही घेत असेल तर आता पण मला काय, मी माझ्या कामात व्यस्त आहे त्यामुळे मला काही माहित नाही. पण लोक ते प्रश्न त्यांनाच विचारणार आहे. आणि तुम्हाला सगळं माहित आहे की अकोले तालुक्याची जनता ही जातीयवादी जनता नाही. अकोले तालुक्यात ॲट्रॉसिटीचं राजकारण करणाऱ्यांसाठी, पुतळ्यांचं राजकारण करणाऱ्यांसाठी, पाण्याचं राजकारण करणाऱ्यांना लोक साथ देणार नाही. त्यामुळे लोकांना सगळं माहित आहे. अकोले की जनता सब कुछ जानती है.
समजा जर या विधानसभेला झेडपी निवडणुकीमध्ये जर समजा अमित भांगरे आणि वैभव पिचड जर समजा दोघं जर एकत्र येत असेल, ही निवडणूक जर लढवत असेल तर काय चित्र राहील अकोले तालुक्याचं?
डुबत्या जहाजात एकत्र दोघे येत असेल तर दोघे डुबकतील, दुसरं काय होणार आहे?
पण राज्यामध्ये एकूण आपण जर बघितलं महायुतीचं सरकार आहे आणि झेडपीच्या निवडणुकीमध्ये समजा भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शिवसेनेचा शिंदे गट असे तिघांचं सरकार एकत्र आहे. मग जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अकोले तालुक्यामध्ये काय चित्र असेल? तिघे मिळून एकत्र निवडणूक लढवणार की तुम्ही स्वतंत्र स्वबळावर लढवणार आहात?
हे बघा, अकोले तालुक्यात लोकांना जे त्रास देणार आहे, समजा कोणावर ॲट्रॉसिटी टाकणार आहेत, मायलेकींची ज्यांना म्हणजे जे परस्त्रीला सन्मान देणार नाही आहे, किंवा पुतळ्याचं राजकारण करणार आहे, किंवा गावामध्ये दहशत निर्माण करणार आहे, अशा लोकांना अकोले तालुक्यात मी बरोबर घेणार नाही. लोकहिताचं काम करणारा व्यक्ती आहे, माझ्या विरोधात जरी त्यानं विधानसभेला काम केलं असेल तर त्याला मी बरोबर घेणार.
पण ही सगळं आहे. नाहीतर दारूच्या बाटल्या वाटणाऱ्या निवडणुका करणार, पैसे वाटणाऱ्या निवडणुका करणार, काळ्या थैल्या देणार निवडणूक करणार, ह्या लोकांना माझ्याकडे थारा नाही.
दुसरी गोष्ट अशी अजून की जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद जे आहे ST महिलेसाठी या ठिकाणी राखीव आलेलं आहे, तर तुमच्या पक्षाकडनं कुणाला कुणाला उमेदवारी दिली जाणार आहे किंवा इथून पुष्पा लहामटेंच्या नावाची चर्चा आहे, काय सांगाल, खरं काय खोटं?
हे बघा, अशी चर्चा आहे का? मला तर काय माहित नाही बाबा. म्हणजे बरं झालं तुम्ही सांगितलं. आपण काय करूया की निवडणुका लढू आणि ज्याच्या तुल्यबळ लोक ज्याचं नाव घेतील त्या उमेदवाराला जिल्हा परिषद अध्यक्ष करू. एवढं मात्र नक्की आहे की जिल्हा परिषद अध्यक्ष जो होईल तो अकोले तालुक्यातून होईल आणि तो राष्ट्रवादीचा होईल.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.